नमस्कार, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण नमकीन मुगडाळ कशी करायची घरच्या घरी ते बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी इथं काय केलं आहे, अर्धी वाटी आहे ना मुगडाळ घेतली. ही घरचीच आहे डाळ आपली, बघा घरी बनविलेलीच आहे. आणि ती आहे ना एका पातेल्यामध्ये टाकली आणि ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतली, एक दोन पाण्याने धुवून घेतली स्वच्छ. आणि त्याच्यात पाणी टाकलं, अर्धा ग्लास पाणी टाकलं, त्याला भिजवून दिलं बघा. 2-4-5 तासासाठी त्याला भिजवून ठेवायचं आहे. 4-5 तास भिजून ठेवलं का 4-5 तासानंतर आपली डाळ आहे का ना एकदम चांगली भिजती बघा. हे बघा कशी भिजली, एकदम भारी भिजली का नाही. आता मी आहे ना त्याच्यामधलं भिजलेल्या डाळीतलं ना हे पाणी टाकून द्यायचं आपल्याला, काढायचं बघा स्वच्छ धुवायचं, 1-2 पाण्याने धुवून काढायचं, 2 पाण्याने धुवून काढायचं चांगलं. आणि त्यातलं पाणी सगळं निचरून द्यायचं, सगळं खाली करायचं आपल्याला पाणी, त्यात पाणी ठेवायचं नाही. आणि त्यातलं सगळं पाणी निघत नाही म्हणून ती पुरणाची चाळणी असते का, मी त्याच्यावर टाकले सगळे डाळ आणि खाली वाटी ठेवली बघा, सगळं निचरून जाते पाणी त्यातलं म्हणजे त्याच्यामुळं. आता हे बघा असं जरा ओलसरच दिसतंय का नाही, तर आपल्याला असे ना आता सुती कपड्यांनी पुसून घ्यायचं बरं का. सुती कपड्यावर टाकायची डाळ आणि अशी चांगल्या हाताने आपल्याला चोळून घ्यायची. हे बघा मी काय केलं, एक सुती कपडा टाकलाय आणि त्याच्यावर डाळ टाकून दिली आणि त्याच्यावर डाळ टाकून आपले असे पुसून घ्यायची ते डाळ, त्यातलं ना पाणी ते सगळं त्या कपड्याला लागतं बघा. जास्त ओली पण राहिली नाही पाहिजे, त्याच्यामुळं आपल्याला पुसून घ्यायची. ओली राहिली तर कुरकुरीत येत नाही बघा. नमकीन मूग डाळ एकदा नक्की घरी ट्राय करून बघा. लहान मुलांना तर एवढी आवडेल ना, घरच्या घरी केलेलं कसं चांगलं असतं, बाहेरून विकतचं आणण्यापेक्षा घरी केलेलं ना एकदम चांगलं. हे बघा जरी थोडंसं पाणी असं ओलसर दिसतंय बघा, तर सगळीकडून मी काय करते एकदा असं चोळून घेते त्याला. हे बघा एकदा चोळून आता थोडंसं ओलसरपणा राहिलं आहे का नाही बघा. तर आपण काय करायचं आहे, 5 मिनटं आहे ना फॅनखाली सुकवायचं आहे ह्याला. तर हे मी एका ताटात टाकले आणि 5 मिनटासाठी आपल्याला फॅनखाली ठेवलं आहे बघा. 5 मिनटं ठेवलं, जास्त वेळ पण नव्हतं ठेवलं. 5 मिनटं झालेत. आता मी काय केलं, तेल कढईत ना तेल गरम करायला ठेवलं आहे बघा. तेल गरम झालं आहे आपलं, तेल गरम झालं आहे ना, आता त्याच्यात आहे ना आपल्याला ही मूग डाळ आहे का नाही आता ही टाकून द्यायची. अरे बघा असे थोडी आधी थोडं टाकून बघितली आणि चमच्याने अशी हलवून घ्यायची बघा, ती सगळीकडून अशी हलवून घेतली बघा.
म्हणलं त्या झाऱ्याने निघन, पण ती काय होती खालीच सटकती, त्याच्यात काही येत नव्हती ती हे. तर त्याच्यासाठी मी काय केलं आहे बघा, आता तळली आहे चांगली बघा, बऱ्यापैकी तळत आली आपली डाळ. अजून थोडा वेळ ठेवायची. हे बघा कलर बदलला का नाही आपल्या डाळीचा. आता ही आहे ना डाळ अशी काढून घ्यायची. मी काढीत होते त्या झाऱ्याच्या ह्याने, पण काही निघतच नव्हती. तर म्हणलं आता कशाने काढावा, तर बघा ही <laughs> अटकल केली मी आहे ना, एक चहाची स्टीलची गाळणी असती का ती घेतली, त्याच्यातून पडत न त्याच्यातून जात नव्हते म्हणून त्या गाळणीने ना सगळं असं काढून घेतलं बघा. कारण त्या झाऱ्यातून तर पडत होतं आणि मोठा झारा त्याच्यातून पण पडत होतं, त्याच्यामुळं मी ना ह्या गाळणीतून सगळं असं गाळणीच्या मदतीने सगळं काढून घेतलं बघा. बघा आपली आता मी काय करते, ही आहे ना बाकीची जेवढी राहिली का नाही ती सगळीच तळून घेते एकदा, मग तुम्हाला दाखवते. जर तुम्हाला हा आपला व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा इथं आपले डाळ आहे ना बाकीची मी एक एक थोडी थोडी करून सगळी तळून घेते बघा. हे बघा आपण विकतची जशी आणतो का नाही सेम तशाच पद्धतीने डाळ हे होती. थोडंसं तेलकटपण आहे ना अशा ह्याच्यावर कागदावर टाकायचं टिश्यू पेपरवर, तेलकटपणा पण निघून जातो त्याच्यामधला. हे बघा आपली डाळ सगळी तयार आहे, सगळी काढून घेते. हे बघा अर्ध्या वाटीची चांगली अर्धी प्लेट भरून झाली डाळ आणि त्याच्यात फक्त आपल्याला नमक टाकायचं आहे. हे बघा सगळीकडून मीठ आहे ना एकदा हलवून घेतलं मीठ सगळीकडून. थोडंसं मीठ टाकले चवीनुसार, जास्त पण मीठ टाकायचं नाही, खरट होती बघा, गरमच आहे ना त्याच्यामुळे मी चमच्याने हलवून घेते. हे बघा आपली नमकीन मूगडाळ तयार आहे. तर चला आता हे चिल्ले पिल्ले बसले त्यांना खायला देऊ.
लय भारी, लय भारी.
हे बघा माऊली कसा सांगतोय, रुद्र पण सांगतोय कसं झाली म्हणून, छान झाली म्हणतोय. हे एकदम ते होते दुकानसारखीच झाली सांगत होते मला.